नमस्कार शेतकरी मित्रांनो, हॅलो किसान यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण खरीप विमा 2003 बाबत एक महत्त्वाची अपडेट आली आहे, ती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ह्या जिल्ह्यामध्ये अखेर पीक विमा वाटपाला मित्रांनो सुरुवात झाली आहे. काही शेतकरी बांधवांच्या खात्यात जवळपास 20,000 पासून ते 30,500 रुपयापर्यंत सुद्धा खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हा पीक विमा कोणत्या जिल्ह्यात जमा होत आहे आणि त्या जिल्ह्यातील कोणकोणत्या महसूल मंडळामध्ये पीक विमा हा जमा होत आहे आणि कोणकोणत्या मंडळांना हेक्टरी किती पीक विमा जमा होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना जमा झाला नाही त्या शेतकऱ्यांना कधी जमा होणार आहे, त्या संबंधाची एक महत्त्वाची अशी अपडेट आपण घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो नमस्कार, आपलं चॅनलवर म्हणजे हॅलो किसान चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, म्हणजे सबस्क्राईब केलं तर जेणेकरून तुम्हाला शेतीसंबंधी नवनवीन माहिती आणि नवनवीन स्कीमबद्दल माहिती होत जाईल. तर मित्रांनो चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, ही अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील. नांदेड जिल्ह्यातील समजा पीक विम्याची जी कंपनी आहे ती मित्रांनो United India Crop Insurance Limited ही कंपनी आहे. कंपनीच्या माध्यमातून मित्रांनो सुमारे 317 कोटी रुपयाच्या पीक विम्या वाटपाला आता सुरुवात झाली आहे. मित्रांनो कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू आहे आणि हेक्टरी किती मिळणार हे आपण आकड्यांच्या माध्यमातून व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पहिला तालुका आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुका. नांदेड तालुक्यातील की नांदेड शहर, नांदेड ग्रामीण, विष्णुपुरी, लिमगाव, कुप्पा, वसराणी, तारोडा बुद्रुक, नाळेश्वर, पाचेगाव ह्या महसूल मंडळामध्ये United General Insurance Crop Limited विमा वाटपाला मित्रांनो सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, दुसरा तालुका आहे अर्धापूर. ह्या तालुक्यातील अर्धापूर, दापोली व मालेगाव ह्या तीन महसूल मंडळामध्ये वाटपाला सुरुवात झाली. तिसरा तालुका आहे बिलोली. बिलोली तालुक्यातील बिलोली, आदामपूर, लोहगाव, सागरोळी, वरमतीर्थ त्या महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटपाला आता सुरुवात झाली आहे. चौथा तालुका आहे मुदखेड. मुदखेड तालुक्यातील मुदखेड, पुकट आणि बाराड ह्या तीन महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, पाचवा तालुका धर्माबाद. धर्माबाद तालुक्यातील महसूल मंडळामध्ये धर्माबाद, करकेली, कारेपूर, जारेकोट व शिरसखेड ह्या महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटपाला आता सुरुवात झाली आहे. सहावा तालुका आहे नायगाव. नायगाव तालुक्यातील नायगाव, नरसी, माजराम, बरबडा, कटरोल व इकराळा ह्या महसूल मंडळामध्ये सुद्धा आता पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे. सातवा तालुका मुखेड. मुखेड तालुक्यातील मुखेड, जाममुद्रे, जाऊर, चांदोळा, वराडी, येवती व अमोलगा ह्या महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटपाला हा सुरुवात झाली आहे. त्यानंतरचा आठवा तालुका आहे तो म्हणजे कंधार. कंधार तालुक्यातील कंधार, फुलवर, पेटवड्यात, वारू, उस्माननगर, दिग्रस बुद्रुक ह्या महसूल मंडळामध्ये वाटपाला आता पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे. लोहा तालुक्यातील लोहा, मायापूर, सेंद्रिय, कलंबर, कापसी व सावरगाव ह्या महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे. त्यानंतर दहावा तालुका आहे हदगाव. हदगाव तालुक्यातील मित्रांनो, हदगाव तालुक्यातील पहिलं महसूल मंडळ म्हणजे हदगाव. त्याच्यानंतर तामसा, मानोरा, पिपरखेड, तळणी, निलंगाबाद, आष्टी, भरडसेवा ह्या अशा महसूल मंडळामध्ये आता मित्रांनो पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे. त्यानंतरचा 11वा तालुका आहे हिमायतनगर.
हिमायतनगरमधील हिमायतनगर तालुक्यातील आता आपण बघू. हिमायतनगर तालुक्यातील पहिलं मंडळ आहे हिमायतनगर, त्याच्यानंतर आहे जवळगाव, त्याच्यानंतर आहे सरसम. ह्या महसूल मंडळामध्ये युनायटेड विमा कंपनीच्या मार्फत पीक विमा वाटपाला आता सुरुवात झाली आहे. आणि त्याच्यानंतर 12वा तालुका आहे भोकर. भोकर तालुक्यातील भोकर, उमरी, ह्याचप्रमाणे मित्रांनो भोकरमधले उक्त भोकर, त्यानंतरचा तालुका मित्रांनो, त्यानंतर उमरी, उमरी ह्यामध्ये सुद्धा वाटपाला आता सुरुवात झाली आहे. त्यानंतर मित्रांनो बघू आपण 14वा तालुका, तो म्हणजे शहापूर. शहापूर तालुक्यातील शहापूर, खानापूर मार्केट, हानेगाव, मालेगाव, नरळ, कर्दूर खुर्द या महसूल मंडळामध्ये आता पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे. त्याच्यानंतरचा 15वा तालुका आहे किनवट. किनवटमधील पहिला आहे किनवट तालुक्यातील आपण आता बघू कोणकोणते मंडळ आहे. त्यामध्ये सुरुवातीला आहे किनवट, त्यानंतर गोदडी, सिंदगी, इस्लामपूर, जलधारा, शिवनी मांडवी सुरुवात मित्रांनो पीक विमा वाटपाला झाली आहे. आणि शेवटचा तालुका आहे तो म्हणजे माहूर. माहूर तालुक्यातील माहूर, वायबा, वांद्रा, सिंदखेडा ह्या महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो एकंदरीत अशा एकूण राज्य आपण जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यामध्ये 93 महसूल मंडळामध्ये कापूस, तूर, मूग, उडीद व सोयाबीन ह्या खरीप पिकाला पीक विमा हा वाटप सुरू झाला आहे. ह्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा वाटप सुरू झाला आहे. त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विमा वाटपाला युनायटेड इन्शुरन्स लिमिटेडमार्फत वाटपाला सुरुवात झाली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे 317 कोटी, बघू शकता मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील म्हणजे सर्वात जास्त वाटप हा 317 कोटीचा पीक विमा वाटपाला मंजुरीही मिळाली आहे आणि त्याबरोबर सुरू पण झाला आहे. पण त्यापैकी आपण बघू शकतो पहिल्या टप्प्यामध्ये 60 ते 65 कोटीचा वाटप हा आधी झाला होता, परंतु काही कारणामुळे हा पीक विमा वाटप हा मधात थांबला होता. तर आता सरसकट 317 कोटीच्या विम्याला वाटप मित्रांनो आता सुरू झाला आहे. आणि आता राहिलेला पीक विमा वाटप हा मित्रांनो आजपासून म्हणजे सोमवार 8 जानेवारी 2024 पासून सुरुवात झाली आहे, अशी माहिती युनायटेड इन्शुरन्स क्रॉप लिमिटेड ह्या कंपनीमार्फत देण्यात आला आहे. पुढील 5 दिवसात ह्या विम्याचे पैसे हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मित्रांनो आता जमा होणार आहे. आपल्याला माहिती आहे अतिवृष्टी पावसामुळे आधी सूचना काढण्यात आलेली होती, पण काही भागामध्ये मित्रांनो आपण बघतो एक ठीक आटपाडा अतिवृष्टी पाऊस आणि दुसरा म्हणजे 21 दिवसाचा पावसाचा खंड, म्हणजे ह्या प्रकारे दोन संकटामध्ये आता शेतकऱ्यांना दोन प्रकारे पीक विमा हा मिळणार आहे. तर मित्रांनो वेगवेगळ्या ठिकाणाहून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहे. ज्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी जास्त झाली होती त्या भागामध्ये पैसे जमा करण्यास सुरुवात झाली आहे. जवळपास 30,500 रुपये हे आता जमा होणार आहे. मित्रांनो ही होती माहिती. माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.